Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi vlogger dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि बस आताच पूजा वगैरे करून घेतली. आता वाजलेले आहेत सकाळचे 8:30. तर आता आमचा तर चहा झाला, आता हे आले तर यांचा आणि पप्पांचा चहा ठेवून देते. काल सकाळी आमची इथं आलेली आहे आमची मोठी मुलगी. हो, कालच आली पण शूट करणं झालंच नाही, कारण की आम्ही ना इतकी मज्जा केली काल, है ना उर्वी? हो पापा. चला, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय खायचं आहे? तर चहा झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी पोहे बनवले होते, पोह्यांचा नाश्ता झाला. हा हो हो, त्याच्यात लावते मी. तर आता काय पाहिजे होतं, ही काहीतरी मागायला आली होती. काय पाहिजे, काय खायचं तुला? सांग ना, सांग ना, सांग ना. हां, कानामध्ये सांग, कानामध्ये सांग. ते काकाले बघ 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 काय आणलं काकांनी. तर उर्वी आणि ताई कालच आल्या. त्या 2-3 दिवस अगोदर आहे ना अमरावतीला गेल्या होत्या, कारण की त्यांच्या बाबाची तब्येत नव्हती बरोबर. आणि बस आता त्यांना बरं वाटत आहे, तर त्याच्यानंतर मग त्या आलेल्या आहेत Akotला, म्हणजे 2-3 दिवस राहतील. त्याच्यानंतर मग आनंददादा पण येणार आहेत. तर कसं आहे, मागे मी येणार रव्याचा ढोकळा बनवून पाहिला होता आणि बेसनचा पण ढोकळा बनवून पाहिला होता, पण तो मला अजिबात जमला नाही, कारण की ढोकळा मला जमतच नाही. तर आईने सांगितलं की बा तांदूळ आणि डाळीचा पण ढोकळा बनव, तर त्याच्यासाठी मी त्यांना 2 ग्लास तांदूळ घेतले आणि अर्धा ग्लास आहे ना हरभऱ्याची डाळ घेतली. तर ही आता स्वच्छ धुवून घेते आणि त्याला आहे ना पाण्यामध्ये भिजू घालून देते, म्हणजे ते छानपैकी मुरणार. हो ना, थोड्या वेळसाठी आम्ही ना उर्वीच्या पाण्यामध्ये तनिष्काला टाकलं होतं, तर उर्वीने तिला काढून घ्यावं लागलं, रडायला सुरुवात केली. कोणते तर हिचा कोणता जुजू आहे तनूचा?
घरी आहे काय?
बसू दे ना थोड्या वेळ हिला. नाही, अरे बापा, चल चल चल, आपण आम्ही चललो तिच्या मोठी मम्मी जवळ चाललो, मोठी मम्मी जवळ. उभंच पाहिजे तिला, आडवं तर घेऊच नको म्हणते.
असं आडवं आडवं नाही घेऊ तुला, असं असं आडवं
आता पाहिजे.
असं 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 असं
नाही, उभंच पाहिजे, ऐकत नाही ते. हे पा, तिला पाण्यामध्ये टाकलं, काढून घेतलं ना, आताच तिकडे बसलेली आहे. उर्वी आली आणि ही घरामध्ये सर्व कल्ला कल्ला चालू आहे, कल्ला कल्ला चालू आहे. उर्वी, तू तिची पप्पी कुठची घेतली? उर्वीने मध्ये कशाची पप्पी घेतली? तिच्या ढुंगणीची. आता अरे बापरे, टकलूची. अरे बापरे, हो हा, काय नाही होत, काय नाही होत, दीदी आहे.
दीदी आहे ना.
हा.
बस मी हळू.
अरे बा, ते बसते. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
नाही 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 नाही.
हो, अरे बापरे,
तिच्या बाई किती पप्पे घेते.
पा कशी करून राहिली, बोलू नको म्हणते तिच्यासोबत.
नाही नाही, हो.
ओ ओ आणा, मी घेते तिला. आता बाहेर आली ती खड्याला. काय करत आहे तू उर्वी?
भाऊ आहे त्याच्यावर.
बघशील हळू.
हो, भाऊ आहे त्याच्यावर. ये इकडे, भाऊ आहे त्याच्यावर.
बाहेर मस्त हवा चालू आहे, छान छान हवा चालू आहे बाहेर.
भाऊ आहे बाप्पा त्याच्यावर. हात नाही लावू त्याला. नाही, हात नाही लावू.
हात नाही लाव, हात नाही लाव.
भाऊ आहे त्याच्यावर. ये इकडे इकडे.
चला आजीसोबत चला. पापा कशी मस्त करते. तर चला आता आम्ही बाहेर थोडा वेळ फिरतो, कारण की तनिष्का रडत होती. आणि तर दीदीने रडवलं तनूला, है ना दीदी? <laughs> दीदीने रडवलं. पा कशी मस्त करते.
हा,
तुझ्या पाण्यामध्ये टाकू का हिला?
आता तिकडे जा लागन, तिकडे जाता किती
बरं
जाते जाणं बंद नाही करत तिकडे जाते.
बरं ठीक आहे. चला मग आता आम्ही थोडं फिरतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही आज मस्तपैकी वडापाव बनवणार आहोत.
जाताही नाही येत.
तर ताईनी बटाटे आणि चणे आहेत ना, म्हणजे वडा रस्सा पण बनवणार आहोत. आणि यांनी पाव पण आणले. तर ज्याला वडापाव खायचा असला त्यांनी वडापाव खायचा आणि ज्यांना वडा रस्सा खायचा आहे तो वडा रस्सा खाणार आहे. तर ताईंनी चणे आणि आलू आहे ना हे कुकरमध्ये लावून दिलेले आहेत. आता संध्याकाळचे 6:30 वाजले. सकाळपासून माझा काही शूट नाही झालं, कारण की आम्ही नुसतं मस्त्या करत होतो. आणि कसं आहे, आज तनिष्कानं खूप चिडचिड करत आहे सकाळपासून, त्याच्यामुळे पण काही शूट नाही केलं. तर आता तिला बरं वाटत आहे. तर आता मस्तपैकी खेळत होती ती ताईजवळ, पण उर्वीने तिला रडून दिलं. आता तिकडे नाही जाऊ, चला आतमध्ये चल.
बाई इकडे ये.
तर चला मग आता थोडा फिरते आणि त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी वडापाव बनवणार आहोत. काय झालं आता? आता चल, कायचा पत्ता?
फोटो.
फोटो फोटो काढायचा आहे?
फोटो फोटो काढून बाई हो.
बरं ठीक आहे, थांब फोटो काढू आपण सर्वजण.
हा, सरळ उभी राह मग.
हा थांब.
लिंबू खातो तू?
ते झाडांले पाहून राहिली नशे हलवून राहिली ते.
हो, हिरवं हिरवं दिसते बाईला. झाड दिसून आलं लिंबूच.
आणि
असे लिंबू दिसून आले झाडाला.
तिची मोठी दिदी बघा काय करताय. पाणी नाही आहे ना बेटा अंगणामध्ये, ऐकत नाही.
मी हो
चला आण बरं ते माझ्यावरशी घाणपणा नको करू. घाण आहे ते, बॅ आहे ते, हात धुवा लागतील आता, हँडवॉश करावं लागेल. हा तुला फोटो काढायचा आहे ना, चल आपण फोटो काढू. बघ अशी बघ, तुझा फोटो काढू आपण. अरे ये नाही नाही, बघतच आहे, बघ ना बघ ना इकडे बघ ना.
ते कंदी माझी
हां सरळ सरळ माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. थांबते का ती?
काकूच्या इकडे बघ.
2 मिनिटं थांबून नाही राहिली ती फोटो काढायसाठी. हां चल आता ये, फोटो काढते मी तुझा. इकडे थांब, इकडे इकडे अशी ये इकडे. हां झाडाजवळ ये इथं, ये ये इथं, ये इथं, या झाडाजवळ आपण फोटो काढू.
झाडाजवळ झाडाजवळ त्या झाडाजवळ जाय, झाडाजवळ फोटो काढते मग काकू तुझा.
हां हां थांब.
हा असा. हा सरळ असे हात बांध, हात मस्त हात बांध, हात बांध ना असे असे माझ्यासारखे असे बांध ना.
हां आता आता हां फोटो, हात बांध.
<laughs> मागे नाही ना.
<laughs>
ते काकू दाखवते तुला बांधून.
समोर समोर पोज दे एखादी एखादी मस्त अशी अशी.
माहिती?
अरे पायाचे, अरे हा मी पाय तसा केला ती तशी
कर कर कर.
बरं चल ठीक आहे, बघ इकडे माझ्याकडे पहा. वन माझ्याकडे. ओठ कशाला दाबून राहिले ह्या पायची पोज बघ,
आता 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 अजून दे दे ना पोच दे ना.
पोज दे इकडे.
दे काकूच्या इकडे बघ. बघ काकूच्या इकडे.
फ्रॉक वर करायला नाही सांगितला मी तुला.
हा
हा जमला, एकच नंबर, छान छान.
जमलं जमलं.
चला चला.
असं कर मी हो आता असं असं कर बरं.
असं करत असते का? हा
असं कर मी हो, मी हो असं कर असं.
मग
मिहूला असं करता येते, करता येते असं.
करता येते ना तुला असं छान छान असं करत असते ना काहीतरी तू?
तिथे उभी राह ना, असं कर ना, तिथे उभी राह.
इथं आहे ना झाडामध्ये, चल झाडाच्या जवळ जा. चला हे पडलं.
झाडाजवळ जाय, झाडाजवळ.
हा इथं इथं बेटा, इथं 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 मधात हे.
हा इथं मधात उभी राह.
हा हा चल आता कर.
हा असं कर मी हो, असं कर असं.
हा आता कर, तुझी फोटो घेते मी. हा हा बघ आता आमच्या मुलीची पोज.
काकूच्या इकडे बघ ना.
माझ्याकडे हे असं कर, छान छान असं छान छान कर, छान छान.
हा काकूच्या इकडे बघ ना.
<laughs> 2 मिनिटे नाही थांबत ते. हो हो चल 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 आता आतमध्ये जाऊ आपण. चल चला. हे काय करून राहिली तानू?
मी झाडच पाहून राहिली,
ते निंबू पाहिजे का तुला? निंबू तानू, निंबू पाहिजे का? निंबू निंबू पाहिजे निंबू तानूला.
झाड बघते मी.
दीदीने रडवलं मग पुगडूला, मग त्या मम्मीने कल्ला केला तिला. मग तनूला कशाला रडवते म्हणते. हो मोठ्या मम्मी रागवली तिला. हो दीदीला रागवली. हो म्हणून दीदी इकडे अंगणामध्ये धावत आली. हो हो हा लिंबू पाहिजे का तुला? लिंबू पाहिजे? बरं ठीक आहे, थांब देते तुला लिंबू. म्हटलं उर्वीसाठी आम्ही लिंबू तोडलं. चला आतमध्ये आता चल. सकाळी मी आहे ना डाळ आणि तांदूळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ भिजू घातले होते, तर त्याचं मी आहे ना बॅटर तयार करून घेतलेलं आहे. छानपैकी ते मुरलं होतं, त्याचं बॅटर तयार केलं. आणि उद्या आम्ही याचा बनवणार आहोत मस्तपैकी ढोकळा, <laughs> कारण की मी आजपर्यंत बनवलेला नाही आहे. आईला जमते, तर आईने सांगितलं की बा तू डाळ आणि तांदूळ भिजू घालून त्याचं बॅटर तयार करून घे, उद्या सकाळी मग मी ढोकळा बनवणार आहे. आणि आमच्या यांना म्हणजे तनिष्काच्या पप्पांना आहे ना डाळीचा आणि तांदूळाचा ढोकळा खूप आवडतो. आईने मदत बंद केला म्हणजे तरी आता 5-6 वर्षापासून डाळीचा आणि तांदूळाचा ढोकळा आई बनवतच नसते, पण त्यांना आठवण आली होती तर त्यांनी आईला रिक्वेस्ट केली की बा तुझ्या हातचा छानपैकी डाळीचा आणि तांदूळाचा ढोकळा बनव. तर त्याच्यामुळे मग ते बॅटर तयार आहे. आणि इकडे ताईंनी कुकरमध्ये आलू आणि चणे उकळायला घालून दिलेलं आहे. तर हे झाल्यानंतर मग आता ताई तयारी करत आहेत, तर ताईची तयारी झाल्यानंतर मग आम्ही सर्व तयारी करून घेणार म्हणजे वडापावची.
तर आता काय करायचं, कांदा कट करून घ्यायचा आहे. तर कांदा कट करून घेते, त्याच्यानंतर मग गरम गरम मस्तपैकी आम्ही वडापाव बनवणार. तर आज खूप मजा आली, कारण की सकाळपासून मी काही शूट नाही केलं. मुलींसोबत नुसतं आम्ही मस्त्या केल्या आणि तनिष्का आणि सकाळपासून थोडी चिडचिड करत होती, तर तिला आता बरं वाटत आहे. आता आईसोबत ती बाहेर खेळत आहे आणि हे गेलेले आहे बाहेर. तर चला मग लवकर कांदा कट करून घेते, तर ताई आल्यानंतर मग आम्ही सुरुवात करू. आता आला तिचा पाळणा तो कामात, नाही तर ते एकदम छोटी होती, आता बरोबर झाला.
मजा येते.
<laughs>
पप्पाने मोठी आयडिया टाकली.
या ना, मस्त झोका द्यायचा तिला तिच्यावर.
घे लिंबू ठेवते तिच्यापाशी.
लिंबूचं काय करायचं मग,
बस होते. मीरा पप्पीच घेत राहते तिची.
मजा येते तिला. पप्पा पप्पी आहा मग हा चला मोठी आई आली. चला तर आता वडापावची इथं सर्व तयारी झालेली आहे. कुकरमध्ये आलू आणि चणे लावून दिले होते आणि मधातच आमच्या इथलं आहे ना सिलेंडर गेलं होतं, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. तर आता यांनी सिलेंडर आणलं, त्याच्यानंतर मग आता आलू आणि चणे झालेले आहे त्याच्यामधले. ताईने इकडे आहे ना टमाटर आणि कांद्याची पेस्ट आहे ना ही तयार करून घेतलेली आहे रस्सा बनवण्यासाठी. आणि इकडे बेसनचा डब्बा काढून घेतला, सर्व हिरवी मिरची कोथिंबीर हे कट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर कांदा पण इथे कट करून घेतलेला आहे. तर आता कुकर झाल्यानंतर आम्ही आहे ना आलू काढून घेऊ आणि त्याची अगोदर चटणी बनवून घेऊ. आणि इकडे आमची तनिष्का आहे ना ही हॉलमध्ये राहत नव्हती आईच्या जवळ. आज काय माहीत काय झालं तिला, तर राहूच नाही राहिली ती, कोणाच जवळ नाही चालली फक्त.
नाही अशी राहून राहिली याच्यात.
हां, आणि लागलं त्याच्यामध्ये राहून राहिली ती, है ना. तनू अशी राहून राहिली ना, आजीजवळ का नाही चालली?
ठेवते याच्यातच
हां, मोठ्या मम्मीजवळ नाही जात आहे, आजीजवळ नाही चालली, पप्पाजवळ पण राहत नाही आहे. आ एकटं राहतो फक्त म्हणते असं म्हणून.
बरं आहे ना, ठेवते.
हां, म्हणून मग आता तिला असं बसून दिलं आम्ही. हो हो, असं खेळ मग आता तो. चला मग आता हे अगोदर कुकरची शिट्टी वर करून घेते, कारण की खूप उशीर झाला आम्हाला. लवकर लवकर बनवायचे आहेत आणि मग आराम करायचा, कारण की सकाळपासून दोन्ही मुलींनी आम्हाला झोपूच नाही दिला, कोणालाच नाही, आईला पण नाही झोपू दिला आज. नाही, आज कोणाचाच आराम नाही झाला, फक्त पप्पांचा झाला.
ते पण खाली खाली घसरून राहिली.
हा ना, तिला वर करायला लागते. हो,
आज काय बनणार आहे?
आज 3 आयटम बनणार आहे. त्याच्या अगोदर 2 बनणार होते, पण आम्ही विचार केला की 3 बनवून घ्या.
3 in 1.
म्हणजे?
हा, 3 1 आहे ते सर्व. वडापाव, vada रस्सा आणि मिसळ वडा.
Vada pav, मिसळपाव, ज्याला जे वाटते त्याने ते खायचं.
हा, मिसळ पाव आहे त्याच्यामध्ये.
हा,
हा, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही खाऊ शकता.
म्हणजे ऑप्शन दिले या तीन ऑप्शन आहेत.
हा, 3 in 1 आहे ते.
हा.
वडा खायचे ते घुसून जाते.
<laughs>
आणि पाव मिसळ सोबत येऊन जाते.
बर.
ज्याला जे सूट होते त्याने ते खा.
ते खा.
आणि मिसळ पण खाऊ शकतो ना मग?
हा, मिसळ मग तुमच्यासाठी ते फरसाण आणून ठेवलेलं आहे ना, ते तुम्ही घ्या जा,
हा.
हा, त्याची मिसळ मिसळ पाव.
ते होऊन जाते. ज्याला जे वाटलं ते खा.
हा. बर.
आता हो, तो मसाल्यामध्येच करायला लागतील, मग आलू सोडा लागतो त्याच्यामध्ये.
थोडंसं बेसन घे भाजून, त्यातच भाजून घे आणि त्यात भजी टाकतो मग. तसं कसं जळीन नाही का?
नाही, जळत नाही, मस्त होते.
तसं कर.
हम्म.
तर आता ताई रस्सा बनवणार आहे, मी बनवणार आहे आलूची चटणी. त्याच्यानंतर मग लवकर लवकर आम्ही वडे बनवणार आहोत. इकडे पेस्ट पण तयारच आहे सर्व. कांदा वगैरे सर्व कट करून घेतला ताईने, हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व कट करून घेतलं. आणि कोथिंबीर आहे ना खूप महाग आहे, म्हणून मग आता आम्ही ना हा जपून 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 वापरणं सुरू आहे.
जपून जपून वापरत आहे. जपून वापरत आहे.
हा, कारण की खूप महाग आहे कोथिंबीर. एवढीशी कोथिंबीर कितीची आणली? 10 की 20? यांनीच आणली. कितीची आणली?
10 रुपयाची.
10 रुपयाची एवढीशी कोथिंबीर. त्या दिवशी 35 रुपयात 4 गड्ड्या, पण त्या काही फायद्याच्या नाही झाल्या, खराब झाल्या आणि आम्ही फेकून दिल्या त्या. चला आता पटपट बनवू. मुलं एक जण टीव्ही पाहत आहे, एक जण झोपलेला आहे, तर जराशी शांतता आहे घरामध्ये. नाही तर आतापर्यंत डोकं आणि कान असे बधीर झाले. आज दोघी जणी जास्त, हा, आणि आज दोघी जणी जास्त करून राहिले की नाही, आज जास्तच करून राहिले, त्रास देऊन राहिले.
गोंधळ गोंधळ.
पूर्वी ताईला देऊन राहिली आणि ते मला देऊन राहिले, कोणा जोड नाही चालली.
हम्म.
आता पप्पा पण आले. पप्पा काय पाहिजे?
झाले झाले ते.
दाणे पाहिजे. दाणे
शेंगदाणे.
संपले ते झाले बोंबला. थोडस एवढे नाही बाई, एवढे खात नाही ते.
भाजलेले आहेत ना?
आम्हाला मग खाणार नाही ना एवढे.
बरं ठीक आहे.
ओवा कशासाठी? ओवा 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 आणि
चला तर मग आता लवकर लवकर आम्ही ना आलूची चटणी आणि मस्तपैकी रस्सा तयार करून घेत आहोत. आणि खूप दिवसानंतर आम्ही दोघीजणी ना किचनमध्ये काम करतो म्हणजे असं सोबत, तर मस्तपैकी गप्पा पण सुरू होत्या आमच्या. आणि त्याच्यानंतर मग आहे ना उर्वी आहे ना मधामधात करत होती आणि ताईला खूप त्रास देत होती की बा मम्मी मला हे पाहिजे ते पाहिजे. तर असा म्हणजे अशा प्रकारे ती आहे ना ताईला त्रास देत होती. तर इकडे अगोदर ताईने माझी हेल्प केली. म्हणजे कसं आहे, मी आहे ना लसण कांडेपर्यंत म्हणजे बारीक करेपर्यंत ताईने ना तेलामध्ये कांदा, त्याच्यानंतर जिरं मोहरी वगैरे सर्व टाकून दिलं होतं. आणि त्याच्यानंतर मग कसं आहे, उर्वी आली होती तर ताई आहे ना तिला बघत होती. तर त्याच्यानंतर मग मी जो मसाला ताईने तयार करून घेतला ना तो त्या कढईमध्ये टाकून दिला. आणि अशा प्रकारे आम्ही दोघींनी पण आहे ना एकामेकीची हेल्प केली. म्हणजे कसं आहे, आम्ही आलूची चटणी पण बनवली आणि रस्सा पण बनवला. त्याच्यानंतर इथे चालू आहे आता वडे बनवणं. तर वडे म्हणजे कसं आहे, वड्यांची चटणी बनवण्यासाठी अगोदर ताईने काय केलं, बारीक बारीक भजी काढून घेतले. त्याच्यानंतर मग आता त्याची आहे ना मस्तपैकी चटणी बनवणार आहेत. तर चटणी बनवण्यासाठी अगोदर ताईने मिक्सरमध्ये जे म्हणजे बारीक भजी होते ना ते काढून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक पाव टाकला आणि ते पूर्ण त्याच्यामध्ये जिरं, लाल तिखट, मीठ वगैरेची बारीक आहे ना चटणी बनवून घेतली. तर चला आता चटणी रेडी आहे. थोडंसं बेसन माझ्याच्याने ना पातळ झालं होतं, तर मी पुन्हा त्याच्यामध्ये बेसन टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी आहे ना वडे बनवायला सुरुवात केली. आणि मी आहे ना थोडेसे वडे काढले होते, पण मधातच काय झालं होतं, तनिष्का उठली होती, तर तिला अगोदर मी घेतलं, तर तिथपर्यंत मग कल्याणताईंनी जे बाकीचे वडे होते ना हे सर्व तळून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी आहे ना त्यांची थोडीशी आणखीन हेल्प केली. चला तर मग आता वडापाव, मिसळपाव आणि आणखीन काय मिसळ, हा वडा रस्सा हा रेडी झालेला आहे. तर इकडे यांनी रस्सा घेतलेला आहे आणि वडा घेतलेला आहे आणि वडापाव घेतलेला आहे. तर आई पप्पांचं खाणं झालं, आता आम्ही तिघंजणं राहिलो. तर आता आम्ही तिघंजणं खाऊ आणि त्याच्यानंतर मग आराम करू, कारण की मुलं अजिबात राहत नाही आहे. तनिष्का तर आजीजवळच आहे तिच्या. तर चला आता लवकर लवकर खाऊ. आणि ते मगाशी आहे ना ताईंनी भजे आणि पावपासून आहे ना एक चटणी बनवली, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना तिखट ताईंनी कमी टाकलं होतं, कारण की ताईला माहिती आहे मी जास्त तिखट खात नाही. आणि माझी फिकी चटणी काढून मग त्यांनी काय केलं की बा त्यांच्या चटणीमध्ये लाल तिखट टाकलं. आणि आम्ही खाण्या अगोदर आम्ही काय केलं माहिती आहे काय, गॅसवर मी क्लीन करून घेतला, कारण की ताईंनी सर्व जे वडे आहेत ना हे बनवून घेतले. आणि म्हटलं चला कसं आहे शांततेने खाल्लेलं कधी परवडते, म्हणून मग अगोदर मी आहे ना सर्व गॅसवटा क्लीन करून घेतला, भांडे घासून घेतले. आता आम्ही तिघेजण शांततेने वडापाव खाऊ आणि मिसळपाव. तर कसं आहे लवकर लवकर आवरून घेतलं म्हणजे मग कसं आमचे ताटं घासले किंवा आम्ही आराम करायला चाललो जाऊ, कारण की आता वाजलेले आहेत रात्रीचे 9:45. आणखीन काही राहिलं घ्यायचं नाही, बस झालं ना, ठीक आहे चला. तर आता सर्वांचं खाऊन झालेलं आहे. तर तनिष्का आहे ना आईच्या जवळ थोडा वेळ राहिली, पण ती जास्त वेळ आज काय माहीत काय झालं होतं, ती राहतच नव्हती. तर ती आहे ना झोपत पण नव्हती. तर म्हणून विचार केला की बा थोडा वेळ तिच्यासोबत खेळते, म्हणजे कसं आहे ती थकल्यानंतर मग आहे ना ती लवकर झोपते. तर फ्रेंड्स आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:45. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूयात अशाच पुढच्या छानच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.